देशव्यापी सकल परीट धोबी युवक युवती परिचय मेळावा छत्रपती संभाजीनगर येथे सात जानेवारीला मोठ्या उत्साही वातावरणात जल्लोषात पार पडला. या मेळाव्यात जवळपास पंधराशे उपवर युवक युवतींनी नोंदणी करून एक महाराष्ट्रातील उपवर वधू परिचय मेळाव्याचा उच्चांक मोडीत काढीत नवा उच्चांक प्रस्थापित तर केलाच, तसेच पुणे, नाशिक, मुंबई येथील मेळाव्यापेक्षा सुनियोजित, नियोजनबद्ध अशी सुव्यवस्था पाच ते सहा हजार समाजबंधू भगिनींनी प्रत्यक्ष सहभाग घेऊन यशाची पावती आयोजन समितीला दिली. एवढेच नव्हे तर या मेळाव्यात बऱ्याच उपवरांची मनपसंती होऊन जीवनसाथी शोधण्याची भटकंती थांबली.
संभाजीनगर येथे सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्साही वातावरणात जल्लोषात देशव्यापी सकल परीट धोबी युवक युवती परिचय मेळावा उत्साही वातावरणात धूमधडाक्यात संपन्न झाला. या मेळाव्यात जवळपास एक हजार पाचशे उपवर युवक युवतींनी नोंदणी करून घेतली. पुणे, नाशिक, मुंबई येथील मेळाव्यापेक्षा सुनियोजित, नियोजनबद्ध अशी सुव्यवस्था पाच ते सहा हजार समाजबंधू भगिनींनी प्रत्यक्ष सहभाग घेऊन यशाची पावती आयोजन समितीला दिली. एवढेच नव्हे तर या मेळाव्यात बऱ्याच उपवरांची मनपसंती होऊन जीवनसाथी शोधण्याची भटकंती थांबली. या यशस्वी मेळाव्याचे उद्घाटन दीपप्रज्वलन समाजभूषण उद्योगपती राजेंद्र सेठ आहेर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला अशोक महाराज पीठाधीश्वर ज्वालामुखी मंदिर लखनौ, छत्रपती संभाजीनगरचे चंद्रकांत खैर, खासदार परीट सेवा मंडळ माजी अध्यक्ष एकनाथ बोरसे, अशोक महाराज, उमेश महाराज, अनिल शिंदे, कीर्ती शिंदे, राजेंद्र इंगळे, अशोक दामले, लक्ष्मण निकम, लक्ष्मण सिरसाट, सुनील वाकेकर इत्यादींसह हजारो समाजबांधव उपस्थित होते.